बघा, एका कॅरम स्पर्धेत एकूण बत्तीस स्पर्धक होते. हरणारा स्पर्धक बाद हा नियम होता. तर स्पर्धेत पहिल्या तीन फेऱ्यात एकूण किती स्पर्धक बाद होतील? हरणारा स्पर्धक बाद. एकूण स्पर्धक बत्तीस. लेकरांनो लक्ष द्या. हरणारा बाद म्हणजे इथं सोळा इथं सोळा मांडा. ही पहिली फेरी. सोळा जण सोळा संघ खेळणार. लक्ष द्या, स्पर्धा कॅरमची. याच्यामध्ये हे सोळा विजयी, तर हे दुस या बाजूने लिहिलेले हे सोळा पराजयी होतील. पराजयी म्हणजेच हारणारे बाद, हा खेळाचा नियम. मग या सोळामध्ये पुन्हा स्पर्धा, याचं डिवायडेशन आठ आठ. लक्ष द्या, या आठ आठ मध्ये ही झाली पहिली फेरी लेकरांनो, पहिली फेरी, ही पहिली फेरी. बाद झालेले सोळा. लक्ष द्या, ह्याच्यामध्ये ही दुसरी फेरी आता लेकरांनो, ही दुसरी फेरी. हे आठ विजयी होणार, तर हे पराजयी होणार. पराजयी म्हणजे हारणारे बाद, हा खेळाचा नियम. म्हणजे दुसऱ्या फेरीमध्ये बाद आठ बाद. आता खेळाची तिसरी फेरी, या चार मध्ये डिवायडेशन, इथं चार इथं चार, हे चार होणार विजयी, तर हे पराजयी. पराजयी म्हणजे हारणारे बाद. ओके, मग ही खेळाची तिसरी फेरी. या तिसऱ्या फेरीमध्ये बाद झालेले बाद खेळाडू किती आहेत? चार. एकूण बाद हा विचार करा, एकूण बाद हा प्रश्न. स्पर्धेत तीन फेऱ्यात एकूण किती स्पर्धक बाद होतील? पहिली फेरी बाद संख्या किती आहे? सोळा. दुसरी फेरी बाद संख्या आठ. तिसरी फेरी, लेकरांनो लक्ष द्या, तिसरी फेरी बाद संख्या चार. ही सर्व बेरीज करा फक्त. जसं की सोळा आठ चोवीस आणि चार अठ्ठावीस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर आणि हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.